जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
P C T Infinity.
P C T Infinity. P C T Infinity. P C T Infinity.
श्रोते हो, पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित Infinity community radio ninety point four F एमवर ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई आणि केदार अभ्यंकर, संवादिनी विशारद गुरव, तबला मिलिंद लिंगायत, निवेदन उद्योजक आणि चिन्मय मिशनचे पिंपरी चिंचवड शाखेचे सचिव श्रीयुत आनंद देशमुख. गौरवगीत भारत भारत विश्वामध्ये, गीतकार आणि संगीतकार पराग लघाटे. गायन केलंय युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूण, माखजन इंग्लिश स्कूल माखजन आणि न्यू इंग्लिश स्कूल पोफळीच्या विद्यार्थ्यांनी. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
ओम. वन्हि तो चेतवावा या शृंखलेत आजपर्यंत आपण आठ पद्यांचे श्रवण केले व अर्थाचे चिंतनही केले. कोणालाही थक्क व्हायला होईल की ही पद्ये आणि ह्या पद्यातून येणारे विचार कसे बरं सुचत असतील ह्या लोकांना? तर हे विचार एका उदात्त संस्कार स्रोतातून येत असतात. देश काल परिस्थितीच्या कक्षेच्या आत आणि बाहेर सर्वव्यापी ह्या स्रोताची सत्ता आहे आणि हे संस्काराचे स्रोत अपौरुषेय आहेत, उदात्त आहेत. त्यालाच आपल्या संस्कृतीचे मूळ आधार आपण मानतो, म्हणजे अपौरुषेय वेद, जे सर्व चराचरात व्यापून आहेत.
उत्तम उदात्त बनण्याची प्रत्येक व्यक्तीची ओढ असते. आज मी जिथे आहे त्यापेक्षा श्रेष्ठ होण्याची नैसर्गिक चलन मानवामध्ये असतं आणि हीच ओढ माणसाला श्रेष्ठत्वाकडे घेऊन जाते. आजचे पद्य त्याच नैसर्गिक संवेदनांना स्पर्श करणारे आहे. भारत भारत विश्वामध्ये महत राष्ट्र ते साकारू, जोडत जोडत बंधू बंधुतो विश्वबंधुता त्या हाकारू. एकदा का प्रत्येक व्यक्तीला भा मध्ये रत होण्यास प्रयत्नशीलता आली म्हणजे तो महत होणारच आणि अशा महत व्यक्ती व्यक्ती जोडूनच राष्ट्र निर्माण होणार आहे. भामध्ये रत होणे म्हणजे ज्ञानामध्ये रत होणे, स्थित होणे. ज्ञानज्योत एकदा का पेटली तर वन्य होण्यास वेळ लागत नाही आणि समर्थ हाच वन्ही चेतवावा म्हणून सांगतात. पण आपण श्रेष्ठ व्हावं म्हणजे दुसऱ्या कोणाला तरी कनिष्ठ करावं का? तिरप्या विवेकानी संस्कारहीन व्यक्तींना असं करताना आपण पाहिलंय. माझी रेघ मोठी करण्यासाठी दुसऱ्याची रेघ का बरं पुसावी? हा कनिष्ठ विचार बंधुभावाला सुरुंग लावतो, उच्चनीचताचा भेदभाव पसरवतो. सोडून त्यागून उच्चनीचता भेदभाव नाकारू, बळकट दणकट उन्नत राष्ट्र समानता ही आचारू. असं आचरण आपल्याला करायला ह्या पद्यातनं सुचवलं आहे. पण ज्ञानी व्यक्तीमध्ये चेतलेला ज्ञानाग्नी ही जळमट मात्र जाळून टाकतो. मग हा अंधकार घालवण्यासाठी वेगळं काहीच करावं लागत नाही. समानता, समबुद्धी, स्थिरचित्त, सत्सद विवेक ही ह्या व्यक्तींची असलेली गुणं आणि हे गुण मात्र त्याच संस्कार स्रोतातनं आलेले असतात. विचारांमध्ये समृद्धता आणि आचारामध्ये ते येणं म्हणजेच आपल्या दृष्टीला काय आपण अनुकरण केलं पाहिजेत हे दाखवणारं दर्शन असतं. वेश भाषा जरी भिन्न भिन्न असल्या तरी मूल्ये सर्वत्र एकच असतात. मूल्ये, परंपरा, श्रेष्ठांचा सन्मान करणं, मातापित्यांची अवज्ञा न करणं हे संस्कार जगात कुठल्याही भागात समानच असतील ना. जर थोडा खोलवर विचार केला तर लक्षात येतं की मनाला जडलेले हे काही रोग आहेत ज्यामुळे आपण अनाचाराला बळी पडतो. ते म्हणजे काम, क्रोध, मद आणि मात्सर्य. संशयाचे मूळ कारण हेच ते रोग असतात आणि हेच रोग या संशयाच्या अंधकाराला आपल्या जीवनात पसरवतात. संशयाचं वातावरणामुळेच आपण ह्या रोगाला बळी पडत असतो. ह्या संशयाचं मूळ स्रोतसुद्धा स्वार्थामध्येच दडलेलं आहे. परहित, परोपकार ही मूल्ये दृढ होण्यासाठी काय बरं करावं? बंधुभाव, मित्रत्वभाव संशयाचं निरसन करू शकतो यासाठी आपण काय केलं पाहिजे? काहीतरी मिळवण्याची इच्छा किंवा तीव्र इच्छा ही मनुष्याला चिकटलेली आहे.
त्याशिवाय तो राहूच शकत नाही. बरं, इच्छा पूर्ण होण्यामध्ये कोणतरी अडसर निर्माण केला तर खूप मनस्ताप होतो, क्रोध अनावर होतो आणि इच्छा पूर्ण झालीच तर त्याचा मद होतो. म्हणजे क्रोध आणि मद दोन्ही, इच्छा अपूर्ण राहिली काय किंवा पूर्ण झाली काय, दोघांचाही प्रादुर्भाव ह्या क्रोध आणि मदामध्ये होत असतो. दुसऱ्याची इच्छा जर पूर्ण होताना दिसली तर मात्सर्यसुद्धा येतं. म्हणजे इच्छा तीन गोष्टींचा प्रादुर्भाव घडवते, क्रोध, मद आणि मात्सर्य. मग इच्छा वाईट का? का इच्छा करूच नये? पण ह्या पद्याच्या रचनेमध्ये आपल्याला कवी सांगतायत, साकारू, नाकारू, आचारू, वाचवू, साचवू, थांबवू, गरजवू, उंचवू, ह्या सर्व ह्या वैयक्तिक इच्छा नाही आहेत, ह्या सामूहिक इच्छा आहेत. इच्छा प्रत्येकाला फ्रीली अवेलेबल आहे. भगवंतानी ही इच्छा मात्र फ्री दिलेली आहे. मग ही जर मिळालेली फ्री गोष्ट असेल तर आपण का नाही त्यामध्ये श्रीमंत व्हावं? आपल्या क्षमतेनुसार उत्तमोत्तम इच्छा का नको करायला? मग कसली इच्छा करावी? परोपकाराची इच्छा करावी, परहिताची इच्छा करावी, देशाच्या सेवेची, भगवंताच्या सेवेची इच्छा करावी, बंधुत्वाची, श्रेष्ठ थोर संत पुरुषांचे अनुकरण करण्याची इच्छा करावी. आपण सर्व अनुकरण प्रिय आहोतच. अनुकरण हे आपलं लहानपणापासून आपल्याला असलेला गुण आहे. लहान मुलगा जेव्हा बाबा कसं बोलतात, कसं वागतात हे हुबेहूब करून दाखवतो. तर आपल्या डोळ्यासमोर सुद्धा अनेक उत्तम थोर मंडळी आहेतच ज्यांना आपण श्रेष्ठ मानतो. त्यांचं अनुकरण जर करायचं असेल तर आपल्याला त्यांच्या गुणांचं, त्यांच्या वागण्याचं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यांचा असलेला विचारांचं अनुकरण केलं पाहिजे. परिस्थिती आपल्याला जी मिळते तीच त्यांना मिळते, पण ते परिस्थितीला तोंड देऊ शकतात आणि त्या परिस्थितीवरती नियंत्रण आणू शकतात. दुःखाचं मूळ कारण म्हणजे परिस्थितीवरती नियंत्रण न मिळणं हेच आहे. आणि दुःख झालं की त्या दुःखापासून आपण कसं दूर व्हावं ह्यासाठी धडपड करत असतो आणि मग छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण चुकत जातो आणि दुःख कसं बसं सावरायचा प्रयत्न करतो आणि आनंद व्हायचा प्रयत्न करतो. अनुकरण करायचं असेल तर आपण असं वांझोटं अनुकरण का करावं? आपलं कर्तृत्व उदात्त करणारं अनुकरण का करू नये? थोर व्यक्ती आपल्याला दीपस्तंभासमान दिशादर्शक ठरवणारी असतात. सान थोर त्या वृद्धजनांना सन्मानाने वागवू. त्यांचा सन्मान करायचा म्हणजे काय करायचं? तर त्यांनी दाखवलेले दर्शवलेले गुण आपण अंगीकारले पाहिजेत. ते जसं सांगतात तसं आपण वागलं पाहिजेत. त्यामध्येच त्यांचा सन्मान आहे.
जननी भगिनी मातृदेवीच्या अन्याया ते थांबवू. अन्यायाला थांबवायचं आहे, नुसतं दर्शनीय राहून उपयोग नाही. आपल्याला छत्रपती शिवाजीरायांचा संस्कार सर्व ज्ञात आहेतच. कुठल्याही स्त्रीला, मग ती शत्रूच्या पडावातली असू देत, तिला तिचा सन्मान महाराजांनी नक्कीच दिलाय. हे थोर व्यक्तिमत्व प्रत्येक कवीनं, कवयित्रीनं आपल्या कवितांमध्ये गौरव शब्दात मांडलेले आहेत. आणि म्हणूनच वाचून गाऊ इतिहासा त्या गौरवशाली गर्जवू, कथा कविता करुणी माध्यम अभिमाना त्या उंचवू. ह्या कथा, ह्या कविता कुठला तरी संदेश, कुठला तरी संस्कार आपल्यावर घडवत असतात. मग तो शौर्याचा असू देत, तो भक्तिभावाचा असू देत, तो देशप्रेमाचा असू देत, आणि ह्या संस्कारांचा अभिमान आपल्या गुणांना उंचवू शकतात. आपण ज्याला महत्त्वबुद्धी देतो ते आपण सोडू शकत नाही. जर आपण आपल्या रागाला कवटाळून बसलो, माझा राग किती कठीण आणि कठोर आहे ह्याचं उदात्तीकरण आपण लोकांना सांगत बसलो तर आपल्याला त्या दोषापासून मुक्तता नाही. त्यामुळे आपण आपल्या दोषांबद्दल महत्त्वबुद्धी बाळगली नाही पाहिजेत. आपण जेव्हा सत्संगात असतो, जेव्हा थोर पुरुषांच्या संगतीत असतो, त्यांच्या वचनांचं श्रवण करत असतो, तेव्हा आपल्या आपल्या दोषांचं दर्शन घडत असतं. आणि ह्या दोषांचं दर्शन घडताच आपण त्या दोषांपासून निवृत्त होण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये जागृत होते. आणि ह्या दोषांचं जर निवृत्त व्हायचं असेल तर एक संकल्प करणं फार गरजेचं आहे. मग संकल्प हा वैयक्तिक स्तरावरती जरी असला तरी तो राष्ट्रनिर्माणाच्या कार्यासाठी कारणीभूत ठरू शकतो. राष्ट्रनिर्मिण्या संकल्पाते तनु मनात बाणवू. तनुमनात हा संकल्प बाणवला की आपल्या दोषांचं आपल्यावरती असलेलं वर्चस्व कमी होतं, ते सैल होतात, शिथिल होतात आणि ते गळून पडतात. हे दोष जर गळून पडले तर ते लगेचच आपल्या गुणांनी त्याची जागा घेतली जाते. विज्ञानाची साथ धरू आणि तंत्रज्ञानांना स्वीकारू. ह्यामध्ये तंत्रज्ञान हा शब्द कवींनी वापरलाय. आज आपण ह्या तंत्रज्ञानामुळेच जोडले गेलो आहोत आणि ह्या तंत्रज्ञानामुळेच चिपळूण इथे बसलेले कवी आपल्यापर्यंत पोचू शकलेले आहेत. पूर्वी तंत्रज्ञान नव्हतं, त्यामुळे प्रगती किंवा उन्नती शिथिल होती, सैल होती, कदाचित आपल्यापर्यंत पोचू शकत नव्हती. पण ह्या तंत्रज्ञानाच्या आधारे आत्ता ही प्रगती किती वेगवान होत आहे हे आपण जाणतो. आणि मग हा वेग आपल्याला का बरं साध्य होऊ नये? हा वेग आपल्या उन्नतीसाठी सुद्धा साध्य झाला पाहिजेत. शौर्य आणुनी मनी निरंतर नैराश्या ते झिडकारू.
इथे दोन विरुद्ध शब्द आहेत, शौर्य आणि नैराश्य. कुठल्या तरी एक गोष्ट जर आणली तर दुसरी गोष्ट सैल होते. नैराश्य जर आलं तर शौर्य राहत नाही आणि शौर्य आणलं तर नैराश्याला जागा उरत नाही. जसं मी म्हणतो की मला भूक लागली आहे, मग आई मला काहीतरी जेवायला देते, मी ते अन्न जेवतो आणि नंतर परत विचारतो, आई गं जेवण तर दिलं मलास, पण माझ्या भुकेचं काय करू? असा प्रश्न कधी निर्माण होतो का? अन्न एकदा प्राशन केलं की भूक आपोआप नाहीशी होते. तसंच शौर्यासारखे उदात्त गुण आपण जर अंगीकारले तर आपल्या दोषांचं, जसं नैराश्याचं ताबडतोब निराकरण होत असतं. हे सगळे गुण आपण का बरं आपल्या वैयक्तिक जीवनात आणावे? वैयक्तिक जीवनात हे गुण आणले की असे गुण आपल्या आजूबाजूला आपोआप पसरतात. जसा फुलाला गंध असतो आणि तो दरवळतो, तसा व्यक्तीसुद्धा सुगंधी होऊन दरवळायला लागतो. श्रेष्ठ पुरुषांच्या सान्निध्यात जेव्हा आपण येतो तेव्हा ह्याच गुणांचा तर असर आपल्यावरती होत असतो, परिणाम आपल्यावरती होत असतो आणि आपल्याला त्यांच्या सान्निध्यात आनंद वाटतो, त्यांच्या सान्निध्यात बरं वाटतं. कवीचे हे सर्व विचार, त्याचे संकल्प आहेत, ते सगळे संकल्प हे त्याच्या वैयक्तिक स्तरावरती नाही आहेत, तर हे आपल्या सामूहिक स्तरावरती आहेत. आणि देश म्हणजे कोणी दुसरं तिसरं नसून आपणच व्यक्ती व्यक्ती एकत्र येऊन बनलेलं राष्ट्र आहे. हे राष्ट्र जर आपल्याला घडवायचं असेल तर आपण स्वतःला घडवलं पाहिजेत आणि स्वतःला घडवण्याची पहिली पायरी म्हणजे स्वतःचं आंतरिक निरीक्षण आहे. हे आंतरिक निरीक्षण जर घडू शकलं आणि दोष जर दिसू शकले तरच आपण प्रगतीच्या पथावर पुढे जाऊ शकतो.
भारत भारत विश्वामध्ये महद्राष्ट्र ते साकारू, जोडत जोडत बंधू बंधू तो विश्वबंधू त्या हाकारू. सोडून त्यागुण ऊच नीचता भेद भावा नाकारू, बळकट दणकट उन्नत राष्ट्रा समानता ही आचरू, समानता ही आचरू, समानता ही आचरू. ललला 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 ला. भिन्न भिन्न जरी वेशभाषा परंपरा त्या वाचवू, विभिन्नतेला सन्मानू अनमनी एकता साचवू. सान थोर त्या वृद्ध जनांना सन्मानाने वागवू, जननी भगिनी मातृदेवीच्या अन्याया ते थांबवू, अन्याया ते थांबवू, अन्याया ते थांबवू. ललला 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 ला. वाचून गाऊन इतिहासाच्या गौरवशाली जाऊ. कथा कविता करुणी माध्यम अभिमान हा उंचावू. जे जे उत्तम उदात ते ते नित्य स्वभावी आणू. राष्ट्र निर्मिण्या संकल्पाते तनु मनात बाणवू, तनु मनात बाणवू, तनु मनात बाणवू. ललला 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 ला. विज्ञानाची साथ धरू अन तंत्रज्ञाना स्वीकारू. शौर्य आणुनी मनी निरंतर नैराश्याते झिडकारू. मातृभूमीच्या प्रगतीसाठी ध्येयाकांक्षा आकारू. ललला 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 ला. विज्ञानाची साथ धरू अन तंत्रज्ञाना स्वीकारू. शौर्य आणुनी मनी निरंतर नैराश्याते झिडकारू. मातृभूमीच्या प्रगतीसाठी ध्येयाकांक्षा आकारू. आव्हाने ती ओलांडूनही दिव्य राष्ट्र हे साकारू, दिव्य राष्ट्र हे साकारू, दिव्य राष्ट्र हे साकारू. ललला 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 ला ललला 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 ला ललला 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 ला.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.